सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की चंद्रकांत, सखदेव आणि जयंती सावलीच्या घरी आलेले असतात. ते या पाहुण्यांना आपल्या गावातल्या हरिनाम सप्ताहाचं निमंत्रण देण्यासाठी तिथं आलेले असतात. परंतु सावलीला मात्र वेगळीच काळजी पडलेली असते की ती किचनमध्ये राहते हे सत्य जयंती बहिणीला कळायला नको आणि ठरल्याप्रमाणे अमृता सावलीला मदत करते. जयंती किचनमध्ये येऊन बसलेली असते. सावली आणि अमृता चहा द्यायला जातात. जयंती काय आता तिथे चोरी करणार का हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. सगळेजण हॉलमध्ये बोलत असतात. चंद्र चंद्रकांतसुद्धा एकनाथरावांशी छान मस्तपैकी गप्पा मारत असतात. तेवढ्यात एकनाथरावजी म्हणतात की आमच्या गावातल्या हरिनाम सप्ताहाच्या कार्यक्रमाला जावई बापूंना प्रमुख पाहुणं म्हणून बोलवले, तर ते येतील का? त्यावेळेस चंद्रकांतजी म्हणतात की बहुतेक तो येणार नाही, त्याला महत्त्वाच्या मीटिंग्स असतील. परंतु तेवढ्यात तिथे सारंग येतो आणि म्हणतो की मी कार्यक्रमाला जायला तयार आहे. हे ऐकून एकनाथरावांना प्रचंड आनंद होतो आणि सावली आणि घरातल्या सर्वांना मात्र खूप मोठा धक्का बसतो. जगन्नाथने सारंगला फोन करून सांगितलेलं असतं की तू त्या अस्मीच्या आईबाबांची माहिती काढायला गेलास तर ती खरीच खोटी होती. त्यावेळेस सारंग म्हणतो की ही या सावलीला पण तुम्हीच माझ्या आयुष्यात पेरलेलं आहे, तर मी आता हिच्यासुद्धा आईबाबांची माहिती काढेल आणि हिचासुद्धा मी पाठपुरावा करेल. तेव्हा जगन्नाथ म्हणतो की तू नक्कीच याचा पाठपुरावा कर आणि ती जर खोटी ठरली तर तुझ्या घरी येऊन मी नाक घासायला सुद्धा तयार आहे. अशी सारंग आणि जगन्नाथमध्ये पैज लागलेली असते. त्यामुळे सारंग सावलीच्या गावाला जायला तयार झालेला असतो.